Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात प्रतिमाची खोटी बॉ डेड बॉडी आणून त्यावरती आता प्रतिमाचे लॉकेट ठेवताच आता रविराजला बोलावून नागराज आणि तन्वीने जेव्हा मोठा धमाका उडवलेला असतो तेव्हा आता कुसुम आणि सायलीच्या एकाच सत्याने आता डेड बॉडीचा ब्लड ग्रुप चेक करून तो प्रतिमाच्या ब्लड ग्रुपशी मॅच न झाल्यामुळे ती डेड बॉडी प्रतिमा नसल्याचे सत्य आता सायली आणि कुसुम कसे समोर आणते आणि आता सत्याचा विजय करून प्रतिमा ही दुसरी तिसरी कुणी नसून कविता असल्याच्या सत्याचा कुसुम कसा रविराजला गौप्यस्फोट करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता रविराजचा मित्र हा जवळच्या पोलीस स्टेशनला इन्चार्ज म्हणून आल्यामुळे रविराजने आता प्रतिमाची सर्व हकीकत त्या इन्चार्जला सांगून आता प्रतिमाला शोधण्याचा वेग दुप्पट केलेला असतो आणि त्यामुळे आता हा रविराज त्याच्या डोक्यात जे काही प्रतिमाचे वेड भरले आहे ना ते वेड आता कायमचे दूर करायला हवे असा आता तन्वीने विचार करून तन्वी ही नागराजला तिचा डाव सांगते आणि म्हणते की यामध्ये आपल्या दोघांचा सुद्धा फायदा आहे. जर आपण एखादी जुनी डेड बॉडी, बेवारस असलेली डेड बॉडी जर प्रतिमा म्हणून किल्लेदाराच्या समोर आणली ना आणि ती जर मेलेली किल्लेदाराची खात्री झाली तर किल्लेदाराच्या मनातून प्रतिमा नावाचा शब्द हा कायमचा गायब होईल असे आता तन्वीने नागराजला सांगितलेले असते आणि नागराजला सुद्धा तन्वीची ती आयडिया भारी कमालीची वाटलेली असते आणि त्यासाठी आता तन्वी ही नागराजला म्हणते की आपल्याला प्रतिमाची एखादी तिच्याजवळ असलेली वस्तू त्या डेड बॉडीवर ठेवावी लागेल आणि ती डेड बॉडी प्रतिमाची आहे असे म्हणून आपल्याला ती त्या किल्लेदाराच्या समोर आणावी लागेल तरच त्या किल्लेदाराचा विश्वास बसेल. तेव्हा आता नागराजला सुद्धा मास्टर माइंड प्लान आता तन्वीचा तो आवडलेला असतो आणि त्यासाठी आता सुमनला बाहेर पाठवून तन्वी ही आता किल्लेदाराच्या कपाटातून प्रतिमाचे ते लाल गाठोडे बाहेर काढते आणि त्यातील आता प्रतिमाचे लॉकेट बाहेर काढून तन्वी म्हणते की हे बघा, हे लॉकेट आपण जर त्या डेड बॉडीच्या गळ्यात घातले तर तीच डेड बॉडी प्रतिमाची असल्याची किल्लेदाराची खात्री होईल आणि मग किल्लेदार मोठ्याने ओरडेल माझी प्रतिमा माझी प्रतिमा म्हणून त्याला खूप काही त्रास होईल, पण नंतर तो प्रतिमा हा शब्द कायमचे विसरून जाईल. तर आता नागराजला तन्वीचा तो प्लान भारी आवडलेला असतो आणि लगेच ते लॉकेट घेऊन बाकीच्या त्या वस्तू पुन्हा गाठोड्यात ठेवून आता तन्वीने ते कपाट लॉक केलेलं असतं खरं, पण जेव्हा तन्वी ते गाठोडे सोडत असते त्याच वेळेस आता सुमन बाहेरून येऊन नागराज आणि तन्वीला बघते. पण आता तन्वीने मोठ्या सीतापीने मला आईची आठवण आली म्हणून मी ते गाठोडं बघायला घेतलं असे सुमनला सांगून आता सुमनचे लक्षसुद्धा डायव्हर्ट केलेले असते. त्यानंतर आता नागराज आणि तन्वी हॉस्पिटलमध्ये जाऊन एका नर्सला आपल्या हाताशी धरून आता एक बेवारस बॉडी आता नागराज आणि तन्वीने मिळवलेली असते आणि आता तन्वी आणि नागराज त्या नर्सला भरपूर पैसे देऊन ती बॉडी त्यांच्या रिलेटिव्हची असल्याचे आता डॉक्टरसमोर आणते. आणि आता त्याच वेळेस आता नागराज आणि तन्वी ती प्रतिमाची सोन्याचे लॉकेट आता त्या डेड बॉडीच्या गळ्यात घालते आणि तेवढ्यात आता नागराज हा हॉस्पिटलमधून आता रविराजला फोन करतो आणि म्हणतो की दादा दादा अरे लवकर तू हॉस्पिटलमध्ये ये, तिथे आम्हाला प्रतिमा आत्या भेटली, पण दादा मला सांगता येत नाही आहे, तू लवकर ये. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसून धावत पळत रविराज हा हॉस्पिटलमध्ये येतो. तर तिथे त्या डेड बॉडीजवळ प्रिया ही रडत बसलेली असते, तर नागराजसुद्धा रडण्याचे नाटक करतो. तर आता रविराज तिथे येताच नागराजला म्हणतो, काय झालं नागराज? तेव्हा लगेचच नागराज ती डेड बॉडी दाखवत रविराजला म्हणतो की दादा हे बघ, हीच आपली प्रतिमा आत्या आहे आणि हिच्या गळ्यात हे बघ हे सोन्याचं लॉकेट आणि ही आपल्याला प्रतिमा वहिनी सापडली, पण ती या अवस्थेत. तेव्हा असे म्हणत नागराज रडू लागतो. तर रविराजला मोठा धक्का बसतो. ताबडतोब रविराज आता ते प्रतिमाच्या गळ्यातलं लॉकेट बघतो आणि म्हणतो की हे लॉकेट तर प्रतिमाचं आहे, म्हणजे ही प्रतिमाच असे म्हणत आता रविराजला सुद्धा काळजाचा ठोका चुकून मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठ्याने प्रतिमा काय केलेस तू असे म्हणत आता रविराज रडू लागतो. पण आता तेवढ्यात रविराजच्या डोक्यात विचार येतो की हे सोन्याचे लॉकेट तर प्रतिमाचे आहे हे खरं आहे, पण हे लॉकेट तर आपण आपल्या कपाटात त्या गाठोड्यात ठेवलं होतं, हे लॉकेट या बाईच्या अंगावर कसं? तर आता पाठीमागून सुमनसुद्धा तिथे आलेली असते आणि सुमनसुद्धा ते लॉकेट आता त्या डेड बॉडीच्या अंगावर बघताच म्हणते की भाऊजी हे प्रतिमा वहिनीचं लॉकेट तर कपाटात ठेवलं होतं ना ते. तर आता रविराज म्हणतो की हो मला फारसं आठवत नाही, पण मला वाटतं की मी कपाटात ठेवलं होतं आणि हे या बॉडीवरती कसं आलं आणि इतके दिवस हे लॉकेट असं कसं राहिलं?
तेव्हा आता रविराजला सुद्धा मोठा अचंबा वाटलेला असतो. इकडे आता प्रतिमा हॉस्पिटलमध्ये सापडल्याचे आता सायलीला समजलेले असते आणि त्यावेळी आता सायली कुसुमच्या घरी असते आणि सायलीला मोठा आनंद झालेला असतो. ताबडतोब सायली आता कुसुमला म्हणते की कुसुमताई अगं चल, प्रतिमा आत्या सापडली आणि तू सुद्धा प्रतिमा आत्याला बघ. तेव्हा दोघीही लगबगीने हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात आणि आता इकडे रविराज मोठ्याने टाहो फोडून रडत असतो. तन्वी ही देखील रडण्याचे नाटक करत असते आणि त्याच वेळेस सायली आणि कुसुम तिथे येते. तेव्हा आता तो सर्व प्रकार बघून आता सायली म्हणते की रविराज काका काय झालं? तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघ अगं माझी प्रतिमा मला भेटली, पण ती कोणत्या परिस्थितीत आणि तिच्या गळ्यात हे सोन्याचं लॉकेट देखील भेटलं आणि मला भेटण्या अगोदरच प्रतिमा हे जग सोडून निघून गेली. तेव्हा आता लगेचच कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि हळूचच कुसुम सायलीला म्हणते की अगं प्रतिमा आत्या अशी होती का, ती कशी होती, मला फोटो दाखव ना. तेव्हा आता सायली अखेर तिच्या मोबाईलमधील फोटो आता कुसुमला दाखवते आणि त्याच वेळेस आता कुसुमला मोठ्या सत्याचा उलगडा होतो आणि लगेच कुसुम म्हणते की अगं ही तर कविता आहे आणि लगेचच सायलीला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता कुसुम म्हणते की अगं सायली, मी तुला सांगत होते ना, ती कविता नावाची बाई माझ्या घरी माझ्याकडे राहायला आली होती आणि तिचा फोटो आणि हा फोटो म्हणजे त्या ह्या फोटोतली बाई ही तीच कविता आहे. तेव्हा आता रविराजसुद्धा अवाक होऊन कुसुमकडे बघू लागतो. तर आता सायली म्हणते काय बोलतेस कुसुमताई? तेव्हा कुसुम म्हणते की हो. तर आता लगेचच मात्र कुसुम म्हणते की हे कसं शक्य आहे आणि जेव्हा ही कविता म्हणजे तुम्ही प्रतिमा म्हणतात तर त्या बाईच्या गळ्यात असं कोणतंही लॉकेट नव्हतं आणि हे लॉकेट मग या डेड बॉडीच्या अंगावर आहे ना, तर निश्चितच ही तुमची प्रतिमा आत्या नाही आहे. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी आता हुशार सायली रविराजला म्हणते की काका मला एक सांगा ना, प्रतिमा आत्याचा ब्लड ग्रुप तुम्हाला माहिती आहे ना? तर रविराज म्हणतो हो. तर लगेचच सायली म्हणते की या डेड बॉडीचा ब्लड ग्रुपसुद्धा आपण चेक करू शकतो. तेव्हा जर ब्लड ग्रुप मॅच झाला न नाही तर ह्या प्रतिमा आत्या नाहीत हे आपल्याला समजेल. तेव्हा आता रविराजला सुद्धा सायलीची ती कमालीची आयडिया पटलेली असते आणि ताबडतोब डॉक्टरची भेट घेऊन रविराज म्हणतो की ही डेड बॉडी माझ्या प्रतिमाची आहे की नाही हे ओळखण्यासाठी ब्लड ग्रुप चेक करा. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की अहो हे पेशंट तर मेलेले आहे, ब्लड कसं चेक करायचं?
तेव्हा आता रविराज म्हणतात की अहो, ब्लड तुम्ही चेक करू शकता ना? तर आता डॉक्टर्स हे रविराजच्या ओळखीचे असतात आणि ताबडतोब आता डॉक्टर म्हणतात की अहो, हे पेशंट आमच्याकडे होते त्यावेळेस आम्ही त्याचा ब्लड ग्रुप चेक केला आणि त्याचे रिपोर्टही आमच्याकडे आहे, चला मी तुम्हाला दाखवतो. तेव्हा आता पटकन डॉक्टर हे रविराजला घेऊन आता त्या पेशंटची फाईल उघडतात आणि त्याचा ब्लड ग्रुप आता डॉक्टरांनी रविराजला सांगताच आता रविराजच्या जीवात जीव आलेला असतो आणि ते ब्लड ग्रुप आता प्रतिमाच्या ब्लड ग्रुपशी मॅच होत नसते आणि म्हणजे ही आपली प्रतिमा नसल्याचे सत्य आता रविराज समोर आलेले असते. पण रविराज विचार करतो की ही जर आपली प्रतिमा नाही तर आपल्या प्रतिमाच्या गळ्यातलं सोन्याचं लॉकेट या डेड बॉडीच्या गळ्यात कसं आलं? तेव्हा आता लगेचच रविराजचे ते बोलणे ऐकून आता सुमनला लगेचच आठवतं की नागराज आणि प्रिया रविराजच्या कपाटातील ती गाठोडे बघत होते आणि त्याच वेळेस आता प्रियाने हे सोन्याचे लॉकेट बघण्यासाठी घेतलं होतं. तेव्हा हा नक्कीच आता नागराज आणि प्रियाचा प्लान असल्याचे सुमनच्या लक्षात आलेले असते. तर आता सुमन रविराज समोर नागराज आणि तन्वीचा पर्दाफाश करून हे सर्व नागराज आणि तन्वीने घडवून आणल्याचे सत्य कसे रविराज समोर आणते आणि आता कुसुमच्या एकाच वाक्याने कविता हीच प्रतिमा असल्याचे सत्य रविराज समोर येऊन रविराज आता प्रतिमाला कसा शोधतो आणि तन्वी आणि नागराजची कशी अकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.